मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेर सर्व लाडक्या बहिणींचा विजय झाला. लाडक्या बहिणींसाठी सरकारला अखेरकार आता निर्णय घ्यावाच लागला असून लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींसाठी तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पूर्णपणे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून या पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचा देखील जिल्हा असेल तर आता सर्वात आधी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन दिवसांमध्ये हप्ता वाटप करण्याचे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता पहिल्या दिवशी पंधरा जिल्हे, दुसऱ्या दिवशी बारा जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे, त्याचबरोबर बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये या ठिकाणी पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत सविस्तर यादी आपण बघणारच आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा आज येणार की उद्या येणार आणि येणार तर नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत येणार हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसंदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ते देखील आपण पाहणारच आहोत. आणि त्याचबरोबर ई के वाय सी संदर्भातील देखील एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती देखील आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आजची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची, दिलासा देणारी आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्ही देखील सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून आता पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की पहिला टप्पा आता सुरू करण्यामध्ये आला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा केले जाणार, त्याचबरोबर सर्वात आधी कोणत्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा केला जाणार आहे, सविस्तर यादी आपण बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या समोर आल्या आहेत, त्या आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका हप्ता हा कधी जमा होणार आहे ते देखील सविस्तरपणे आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसंदर्भातील एक छोटीशी आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे, ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत आता दिवाळी बोनस जाहीर अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना जाहीर केली असून या माध्यमातून आता महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत आता तब्बल पंच्याहत्तर लाख महिलांना दहा हजार रुपयांचा दिवाळी बोनस या ठिकाणी मिळणार असल्याची अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता ज्या महिला मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल दहा हजार रुपयांचे बोनस या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, याशिवाय म्हणजेच की ज्या महिला मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांना या ठिकाणी बोनस तर मिळणारच आहे. त्याचबरोबर याशिवाय जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर दोन लाख रुपयांची आर्थिक मदत देखील आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पहिल्या टप्प्यातील या ठिकाणी दहा हजार रुपये दिवाळीच्या आधी जमा होतील आणि त्यानंतर व्यवसाय सुरू करण्यासाठी दोन लाख रुपयांची मदत मिळेल. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की ज्या महिला मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेमध्ये या ठिकाणी पात्र असतील अशा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या महिला या ठिकाणी आता मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असतील तर अशा महिलांच्या बँकेच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून दहा हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि त्याचबरोबर जर या ठिकाणी कोणत्या महिलांना व्यवसाय सुरू करायचा असेल तर अशा महिलांना तब्बल दोन लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत देखील देण्यामध्ये येणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की आम्हाला या ठिकाणी दिवाळीमध्ये दहा हजार रुपयांचे बोनस मिळणार का, मिळणार तर कसे मिळणार, आणि त्याचबरोबर या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी दोन लाखा म्हणजेच की दोन लाख रुपयापर्यंत या ठिकाणी आर्थिक मदत कशा प्रकारे मिळवायची असा देखील प्रश्न आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असेल. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा लाभ कसा मिळवायचा, त्यासाठी काय करावे लागणार असा प्रश्न आता तुमच्या देखील मनामध्ये असेल. तर आता लक्षपूर्वक बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसाठी देखील काही निकष या ठिकाणी ठेवण्यामध्ये आले आहेत. यातील पहिला निकष हे आहे की लाभार्थी महिलेने जीविका स्वयं सहायता समूहासोबत म्हणजेच की बचत गट या ठिकाणी जोडलेलं असावं आणि या समूहाला जोडल्यानंतरच महिला मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसाठी या ठिकाणी अर्ज करू शकतात. ही प्रक्रिया पूर्णपणे निशुल्क असणार आहे. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी सरकार किंवा अधिकाऱ्यांकडून कोणतेही शुल्क आकारण्यामध्ये येणार नाही असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता या ठिकाणी म्हणजेच की मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा जर तुम्हाला देखील लाभ मिळवायचा असेल तर त्याकरिता या ठिकाणी तुम्ही बचत गट या ठिकाणी जोडलेलं असावं. म्हणजेच की बचत गटाच्या माध्यमातून माध्यमातूनच या ठिकाणी मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता, तुम्ही अर्ज करू शकता. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही देखील त्या ठिकाणी बचत गट जोडलेला असेल तर त्या माध्यमातून तुम्ही मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसाठी अर्ज करू शकता आणि तुम्ही जर मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसाठी या ठिकाणी पात्र झालात तर तुम्हाला त्या ठिकाणी लाभ देण्यामध्ये येईल, म्हणजेच की योजनेचा सर्व काही लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली होती. आणि त्याचबरोबर आता ई के वाय सी करण्यासंदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील आपण पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला थोडा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी स्क्रीनवरती लक्षपूर्वक बघत चला. ई के वाय सी करण्यासंदर्भातील नवीन अपडेट समोर आली आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वांनाच ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे सर्वच हप्ते मिळवायचे असतील, इथून पुढचा जर सर्व सर्वच हप्ता या ठिकाणी तुम्हाला जर मिळवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, तांत्रिक अडचणीमुळे काही काळापूर्वी म्हणजेच की या ठिकाणी मागील काही दिवसांमध्ये ई के वाय सी पोर्टल बंद झाले होते, पण ते आता या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. आता यासाठी म्हणजेच की ई के वाय सी करण्यासाठी तुमचा फक्त आधार क्रमांक आणि त्याच्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक, त्याचबरोबर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी लागणार आहे. आता ई के वाय सी कुठे करायची असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींना प्रश्न असेल, तर तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही घर बसल्या देखील ई के वाय सी करू शकता किंवा या ठिकाणी सरकार सेवा केंद्र म्हणजेच की आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली होती. आता लाडकी बहीण योजनेच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्ही या ठिकाणी हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे ई के वाय सी करण्यासंदर्भातील ही देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट होते. आता या ठिकाणी लक्षपूर्वक बघत चला. मुख्यमंत्री रोजगार म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसंदर्भातील आणि ई के वाय सी करण्यासंदर्भातील जी महत्त्वाची अपडेट होती ती तर आपण पाहिलीच आहे. आणि त्यानंतर तिसरी जी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आहे, ती आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता बघा, मुख्यमंत्री म्हणजेच की सॉरी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत असल्याची माहिती समोर आली आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तर यामध्ये नांदेड, लातूर, यवतमाळ, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, अकोला, ठाणे, सातारा, पुणे, बुलढाणा आणि बीड या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता बँकांची देखील लिस्ट जाहीर झाली आहे. यामध्ये Kotak Mahindra bank, H D F C bank, I C I C I bank, Yes bank, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल आणि पोस्ट बँक असेल, या सर्वच बँकेच्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये आला की त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेच्या खात्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार, तर ज्या महिलांच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे अशाच महिलांच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे तर आव्हान करण्यामध्ये आले आहे. मात्र त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा प्रकारे देखील लाडक्या बहिणींना या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधीपासून वाटप करण्यामध्ये येणार, तर आता लक्षपूर्वक बघा, सप्टेंबर महिना तर या ठिकाणी संपतच आला म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये तर हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार याच सणाच्या कालावधीमध्ये म्हणजेच की आता सप्टेंबर महिना तर संपत आला आहे आणि त्यानंतर आता ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. म्हणजेच की दसऱ्याच्या निमित्तानेच म्हणायचा हप्ता या ठिकाणी जमा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर अजून साधारणतः तीन ते चार दिवसामध्ये सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल अशी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. साधारणतः या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येईल अशी आपल्याला शक्यता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की येत्या तीन ते चार दिवसामध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाईल. आता सप्टेंबर महिना देखील संपत आला असल्यामुळे सरकारला देखील हप्ता हा द्यावाच लागणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्षपूर्वक बघत चला. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसंदर्भातील देखील जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील आणि त्या प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला पाहिजे असतील तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा लाभ कसा मिळवायचा या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा येत्या दोन तासामध्ये आपल्या या चॅनलवरती येणार आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. सरकारने लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत या ठिकाणी दिली आहे. जर ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करून घ्या आणि हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आता लवकरच देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्या तीन ते चार दिवसामध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.